तर खासदार संजय राऊतांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे. पार्टी चोरी करणाऱ्या मोदींनी मोदींनी मदत केली आहे. पार्टी चोरांचे सरदार हे पंतप्रधान मोदीच आहेत. आता चार जून नंतर भाजपचं अस्तित्व राहील का, असा सवाल उपस्थित करत राऊतांनी मोदींवर टीका केली. खासदार संजय राऊत यांनी मोदींवर टीका केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर ते टीका करत असताना पार्टी चोरी करणाऱ्यास मोदींनी मदत केल्याचा आरोप करतात आणि याच पार्टी चोरांचे सरदार पंतप्रधान मोदीच आहेत असंही ते म्हणाले. चार जून नंतर भाजपचं अस्तित्व राहणार नाही असंही ते म्हणतायत.
ये चोर बोल रहा है, जिसने पार्टी पर डाका डाला है, ये बोल रहा है चोरी की,
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
ये मान्य किया. ये कैसे लोग हैं जिस पार्टी चोरी की? चोर कौन है? चोर को मदद किसने किया? चोर को मदद करने वाले प्रधानमंत्री, गृहमंत्री, चुनाव आयोग, ये तो चोर के साथीदार है ना, चोरों के सरदार है और यही बोल रहे हैं. इसीलिए तो हमको ये देश में परिवर्तन लाना है और संविधान की रक्षा करनी. महाराष्ट्रात आणि देशामध्ये सर्वत्र हा मोठ्या प्रमाणात विरोध नरेंद्र मोदी आणि अमित शहांना होतोय. चार जून नंतर भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व राहील की नाही या देशात आणि महाराष्ट्रात, हा आमच्या पुढला मोठा प्रश्न आहे. पण विरोधी पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला सन्मानाचं स्थान मिळावं अशी आमची भूमिका आहे.